पण तरी लोक केवढा जोश करतात, केवढ्या बँड वाजवतात, याचा आणि नेतृत्वाचा काही संबंध नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी आजपर्यंत आयुष्यात एक रुपयाही माझं पोस्टर लावायला खर्च केला नाही आणि करणार नाही. आणि पंचेचाळीस वर्षात नागपूरच्या एअरपोर्टवर मी येतो आणि जातो, मी नेहमी म्हणायचो माझ्या स्वागताला कुत्राही येत नाही, पण इतक्यामध्ये मी झेड प्लस असल्यामुळे कुत्रा मात्र यायला लागला. याचा काही संबंध नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा मी जॉर्ज फर्नांडिस यांना बघितलं, त्यांच्याबरोबर मला अनुभव आला की एवढा मोठा माणूस, प्रामाणिक माणूस, किती नम्र. त्यामुळे सुधीरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की या चार हजार लोकांचं जे व्यक्तिमत्व त्यांनी खुलवलेलं आहे त्यांच्या मुलाखतीतून, त्या पुस्तक रूपाने त्यांनी केल्या आहेत प्रकाशित. पण मला असं वाटतं की कुठेतरी त्या मुलाखती पुन्हा एकदा टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्या पुन्हा एकदा नवीन पिढीला दाखवल्या पाहिजे. कारण जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. कालाय तस्मै नमः. आणि पिढ्यांमधलं अंतर खूप मोठं आहे. आमच्या काळामध्ये तरुण असणारे सुधीर गाडगीळ आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहेत. तसं वर्ष जरी पूर्ण करत असले तरी ते तरुणच आहेत मनाने, स्वभावाने. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना मध्ये ही गोष्ट आहे की आशा भोसले कशा होत्या, बाळासाहेब ठाकरे कसे होते, आता हे सगळ्या अनेक काळात बदलत असतात आणि बदलही स्वाभाविक आहे, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे या जुन्या व्यक्तिमत्वांपासून खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि सुधीर गाडगीळ यांनी ज्यांच्या मुलाखती घेतल्या तो प्रत्येक माणूस वेगळा आहे. मला आठवतं बाळासाहेब ठाकरेंच्या एकदा बोलत असताना ते मला असं म्हणले, नितीन, अरे मासा पाण्यामध्ये असतो, त्याच्या डोळ्यातून जरी पाणी निघालं तरी पाण्यात ते मिसळून जातं, ते कुठे लोकांना बघायला मिळतं. त्यांचं वाक्य साधं होतं पण त्यातलं दुःख खूप मोठं होतं. आणि म्हणून सुधीर गाडगीळ यांनी त्या माणसाला आपण ओळखतो त्याच्या पलीकडे जाऊन, त्याच्या अंतरंगात जाऊन त्यातल्या चांगल्या गोष्टींचा उलगडा आपल्या मुलाखतीच्या कौशल्यातून केला आणि त्या व्यक्तिमत्वांना बोलतं केलं. त्यांच्या जीवनामध्ये चढउतार कसे आले, कधी यश अपयश कसं आलं, आनंदाचे क्षण कसे होते, दुःखाचे क्षण कसे होते, त्यांनी निर्णय कसे घेतले, या सगळ्याचा सखोल अभ्यास, रिसर्च करून त्यांनी त्या प्रत्येकाच्या मुलाखती घेतलेल्या. ते मनोरंजन नाही आहे, ते प्रबोधन आहे. कारण यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून आपल्या मराठी माणसाला अभिमान असणारा आणि विशेषतः या क्षेत्रामध्ये इथे कुठेतरी पुस्तकात लिहिलं आहे की सचिन तेंडुलकर जसा क्रिकेटमधला महान खेळाडू आहे, तसा मराठी मुलाखतीच्या क्षेत्रामधला सचिन तेंडुलकर म्हणजे सुधीर गाडगीळ आहे. हा हा याच्यात म्हटलं. आणि म्हणून अशी चौफेर टोलेबाजी जी आहे मुलाखतीची, ती पंच्याहत्तर वर्ष जरी पूर्ण केली असली तरी शंभर वर्ष पूर्ण करण्याकरता पुन्हा आम्ही येऊ. आणि मला मलाही त्यातून शंभर वर्ष जगण्याची संधी मिळेल, तुम्हालाही मिळेल. आणि तुम्ही हे तुमचं वन डे क्रिकेट मुलाखतीचं सातत्याने चालू ठेवा आणि मराठी माणसाला त्याचं मन तृप्त करून त्या मुलाखतीतून नवीन भविष्याची प्रेरणा घेणारी एक नवीन प्रेरणा तुमच्या या मुलाखतीतून मिळत राहील असा विश्वास बाळगतो. आणि तुम्हाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्याबद्दल मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला निरोगी उत्तम जीवन प्राप्त हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आपल्या इथे उत्तम कार्य करणाऱ्या अनेक लोकांचा सत्कार रंमाळा ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीने झालेला आहे. त्या सर्व संस्थांना आणि ज्यांना हे पुरस्कार मिळाले त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.